सोलापूर जिल्ह्यातील बार्शी येथे घडलेल्या राजकीय घडामोडीवर शिवसेनेचे प्रवक्त्या प्राध्यापक ज्योती वाघमारे यांनी प्रतिक्रिया दिली. बार्शीतील निर्णय हा स्थानिक पातळीवर असल्याचं त्यांनी सांगत याबाबत अंतिम निर्णय वरिष्ठ नेते घेतील असं त्यांनी स्पष्ट केले. KDMCमध्ये मनसे आमच्यासोबत असताना संजय राऊत कोणत्या दृष्टीने हे पाहत आहेत असा सवालही त्यांनी केला. कोकणातील दोन्ही शिवसेना एकत्र लढल्या, मात्र बार्शीबाबत वेगळी परिस्थिती असल्याचंही त्यांनी नमूद केलंय. यावेळी बोलताना मैफिल कोणाचीही असो, चर्चा एकनाथ शिंदेचीच होते असं म्हणत त्यांनी टोला लगावला. राज्यातील अनेकांना एकनाथ शिंदे आपल्या बाजूने असावेत असं वाटत असल्याचं त्यांनी म्हटलंय. बार्शीतील युतीमागील समीकरणाबाबत बोलताना दिलीप सोपाल हे ज्येष्ठ आमदार म्हणून याबाबत त्यांच्याकडूनच माहिती घ्यावी लागेल असं त्यांनी सांगितलंय. या प्रकरणात पक्षीय पातळीवर माहिती घेतली जाईल असंही त्यांनी व्यक्त केले. दरम्यान संजय राऊत यांच्या भूमिकेवर टीका करत त्यांची बॉडी लँग्वेजमध्ये पराभव दिसत असल्याचं त्यांनी म्हटलंय. काल झालेल्या शाल प्रकरणावरही प्रश्न उपस्थित करत तो राज ठाकरे यांनी दिलेला शाल जोडा होता की वैयक्तिक आहेर असा सवाल त्यांनी केलाय. तसेच सिल्वर ओक आणि पवार कुटुंबियाच्या राजकीय हालचालीवर उपरोधक टीका करण्यात आली आहे. सध्याच्या राजकीय परिस्थितीत गोंधळाची असल्याचं म्हणत उबाठा कार्यकर्त्याची अवस्था त्यांनी मांडली. किशोरीताईवर टीका करत त्यांची नगरसेवक पद धोक्यात असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलंय.
खरं तर उबाठा गटाची अवस्था हीच झालेली आहे की मुळात पक्षामध्ये उठाव का करावा लागला, कारण मी मुख्यमंत्री, माझा मुलगा कॅबिनेट मंत्री आणि सगळे शिवसैनिक रस्त्यावरती, या पॉलिसीमुळं पक्षामध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला. आजसुद्धा फक्त कोणाच्या तरी मर्जीतल्या लोकांना, म्हणजे कोणीतरी आपल्याला सँडविच आणून देतोय म्हणून त्याला पद देणं, कोणीतरी आपल्याला कोल्ड कॉफी आणून देतोय म्हणून पद देणं, कोणीतरी आपली मर्जी राखतंय म्हणून पदं देणं, की एकनाथजी शिंदेसाहेब जे नेहमी म्हणतात की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपल्या शिवसैनिकांना सवंगडी समजायचे, पण उबाठा शिवसैनिकांना घरगडी समजतायत. त्यामुळे घरगड्यासारख्या राबणाऱ्या आणि मर्जीतल्या लोकांना पदं दिली जात आहेत. आणि त्यामुळेच आज आपण जे बघतोय की फक्त त्यांनी मुंबई महापालिका आणि त्यातही आपल्या लेकाचा मतदारसंघ याच्यावरतीच ते फोकस ठेवून काम करतायत. सगळ्या महाराष्ट्रातल्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना त्यांनी तुम लढो हम कपडे संभालते हैं म्हणून वाऱ्यावर सोडलंय आणि याचे परिणाम येणाऱ्या भविष्यकाळामध्ये आपल्याला बघायला मिळतील.
किशोरी पेडणेकर यांची घटने.
कराड तालुक्यातील सैदापूर जिल्हा परिषद गटातील भाजप उमेदवार सागर शिवदास यांच्या उमेदवारीवरून वाद निर्माण झाला असून हे प्रकरण आता थेट न्यायालयात पोहोचलंय. अपक्ष उमेदवारांनी छाननी दरम्यान सागर शिवदास यांच्या उमेदवारीवर हरकत व्यक्त केली. 3 अपत्य असल्याचा आरोप करत उमेदवारी रद्द करण्याचा आरोप त्यांनी केलाय.
मात्र निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी ही हरकत फेटाळत उमेदवारी अर्ज वैध ठरवला. या निर्णयाचा विरोध अपक्ष उमेदवारांनी कोल्हापूर सर्किट बेंचमध्ये अपील दाखल केलं असून या प्रकरणाची सुनावणी 27 जानेवारी रोजी मुंबई हायकोर्ट येथे होणार आहे. अपक्ष उमेदवाराकडून सागर शिवदास यांच्या 3 अपत्यांची जन्म दाखले सादर करण्यात आल्याचा दावाही करण्यात आलाय. तरीही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी उमेदवारी वैध ठरवल्याचा आरोप अपक्ष उमेदवारांनी केला आहे. या निर्णयामागे मंत्र्याचा दबाव असल्याचे गंभीर आरोपही करत असून मंत्री जयकुमार गोरे तसेच भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी हस्तक्षेप केल्याचा दावा करण्यात आलाय. या संपूर्ण प्रकरणात निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांविरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली. कराड जिल्हा परिषद निवडणुकीतील हा वाद पुढे कोणते वळण घेणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय.
सैदापूर जिल्हा परिषद गट यामधील मी स्वतः उमेदवार आहे नरहर श्रीरंग जानराव. तसेच माझ्या गटामध्येच दुसरा भाजपचा उमेदवार आहे सागर भीमराव शिवदास. या उमेदवाराच्या विरोधात मी ज्यावेळेस छाननी प्रक्रिया सुरू होती त्यावेळेस 3 अपत्य असल्याचे सत्य पुरावे मी त्यांना दाखल केलेले आहेत आणि त्या दाखल केलेल्या पुराव्या मला न्याय पाहिजे होता तो मिळालेला नाही. आणि असा या ह्याच्या विरोधात ज्यावेळेस आम्ही आता माहिती घेतली ह्याच्या वेळेस छाननीच्या वेळेस, त्यावेळेस त्यांच्या वकिलांनी हे 3 पैकी 2 अपत्य हयात आहेत व एक मुलगी ते मृत्यू झालेला आहे, निधन झालेलं आहे असं त्यांनी दाखवलेलं आहे. पण माझ्याकडे तिन्ही मुली जन्म झालेले आहेत आणि त्या जन्माचे पुरावे सत्यप्रती माझ्याकडे आहेत. त्या मी रिटर्निंग निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना मी जमा केलेले आहेत. त्याच्यावर मला न्याय पाहिजे होता तो मिळालेला नाही.
त्यांचा अर्ज वैध ठरवण्यासाठी कोणाचा दबाव होता अधिकारी?
त्यांचा अर्ज वैध करण्यासाठी सत्तारूढ पक्षातील श्रीयुत ग्रामीण विकास मंत्री जयकुमार गोरे तसेच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा दबाव होता असं माझ्या 100% खात्री आहे.
नाशिक जिल्हा हा कांदा उत्पादनासाठी देशभरात ओळखला जातोय. मात्र गेल्या काही वर्षापासून मजुराची टंचाई, वाढता खर्च आणि पारंपरिक लागवड पद्धतीमुळे शेतकऱ्यांना अडचणीचा सामना करावा लागतोय. या समस्येवर उपाय म्हणून येवला तालुक्यातील काही प्रगतशील शेतकऱ्यांनी ओनियन सीडलिंग ट्रान्सप्लांटर मशीनच्या साहाय्याने कांदा लागवडीचा नवा प्रयोग सुरू केलाय. या आधुनिक यंत्राच्या वापरामुळे कमी वेळेत, कमी मजुरांमध्ये आणि अचूक अंतरावर कांद्याची लागवड होत आहे.
पूर्वी एका दिवसात 1 ते 1.5 एकर क्षेत्रावर लागवड होत असताना आता या मशीनीमुळे 3 ते 4 एकर क्षेत्रावर लागवड होण्याची शक्यता असल्याचं शेतकरी सांगतायत. या प्रयोगामुळे खर्चात बचत होऊन उत्पादन क्षमता वाढण्याची अपेक्षा व्यक्त केली जाते.
मी हरिभाऊ पुंडलिक महाजन, एक शेवगी येथील शेतकरी. आज आम्ही या कांदा टोकन यंत्राने कांद्याची लागवड करतोय. याच्या पाठीमागचं कारण असं आहे का, या टोकन यंत्राने कांदा लागवड केल्यानंतर अंतर एक साईज एकसारखं येतं, त्यामुळे कांद्याची साईज ही ती एकसारखी येते. कांद्याची एक साईज एकसारखी असं आल्यामुळे बाजारभाव चांगला भेटतो आणि दिवसेंदिवस मजुरांची टंचाई, वाढती मजुरी, हा उत्पादन खर्च कमी करण्यासाठी आज या टोकन यंत्राने आम्ही कांदा लागवड करतोय. आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आधुनिक शेतीकडे कसं वळता येईल, यांत्रिक शेतीकडे का, ज्यामुळे उत्पादन खर्च कमी होईल. उत्पादन खर्च कमी झाला तरच तुमचा नफा वाढणार आहे. त्यामुळे आम्ही हा प्रयोग करतोय. आमच्या इथले एरंडगावचे शेतकरी किरण सातळकर यांनी हे मशीन, तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या आधुनिक शेतीकडे वळून यांत्रिक पद्धतीने शेती करावी असं मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो.
रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी महायुती उमेदवाराच्या प्रचाराला सुरुवात करण्यात आली. शिवसेना शिंदे गटातर्फे अतकरगाव जिल्हा परिषद गटातून रेश्मा पाटील तर खानव पंचायत समिती गणातून भाई शिंदे हे उमेदवार भाजप RPI महायुतीतर्फे निवडणूक रिंगणात आहेत. या प्रचाराचा शुभारंभ कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थित रानसही येथील ग्रामदैवताच्या दर्शनाने करण्यात आलाय. यावेळी महायुतीचे उमेदवार, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान प्रचाराच्या माध्यमातून मतदारापर्यंत विकास कामाची माहिती पोहोचवली जाणार असल्याचे सांगण्यात आले.
आज या ठिकाणी आतकरगाव जिल्हा परिषद 18 आणि खानव 35 आणि आतकरगाव पंचायत समिती 36 या महायुतीच्या उमेदवारांचं गावडाई झोलाई वरदायिनी मातेच्या चरणी नतमस्तक होऊन या ठिकाणी नारळ वाढवला आणि नारळ वाढवून प्रथमच आज रानसई या ठिकाणी डोर टू डोर प्रचार या ठिकाणी चालू केलेला आहे. 8-10 दिवसापासून आम्ही सातत्याने गाव बैठका घेतोय. गावांमध्ये अतिशय चांगला प्रतिसाद महायुतीच्या या कार्यकर्त्यांना, उमेदवारांना त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. एकंदरीत परिस्थिती जर बघितली तर अतिशय चांगलं वातावरण महायुतीला या ठिकाणी निश्चितच पाहायला मिळतंय.
या मतदारसंघामध्ये खानवगणामध्ये किंवा आतकरगाव जिल्हा परिषदेमध्ये आम्ही जर सर्वांच्या आशीर्वादाने महायुतीचे उमेदवार जर निवडून आले तर मी तुम्हाला निश्चितपणे सांगेन का रायगड जिल्ह्याचा उपाध्यक्ष असताना मी आपल्याला कल्पना आहे सर्व पत्रकारांना का अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये जे बाळासाहेब ठाकरे आम्हाला नेहमी सांगायचे 80% समाजकारण आणि 20% राजकारण, बाळासाहेबांच्या आशीर्वादाने मी या ठिकाणी रायगड जिल्ह्याचा उपाध्यक्ष झाल्यानंतर प्रथमतः या रायगड जिल्ह्याचा आम्ही टोटली सर्वे केला आणि त्या सर्वेच्या माध्यमातून टोटली रायगड जिल्ह्याचं चित्र त्या ठिकाणी समोर आले. अनेक वाड्या, अनेक आदिवासी पाड्या, अनेक दलित वस्ती त्या ठिकाणी पाण्याची कुठलीही सोय नव्हती आणि मग त्या माध्यमातून भारत निर्माण योजना केंद्र शासनाची आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी राबवली आणि ती राबवत असताना संपूर्ण जिल्ह्यामध्ये तर काम केलंच, पण कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये मी अभिमानाने सांगेन का शिवसेना पक्षाच्या वतीने मला त्या ठिकाणी उमेदवारी दिली आणि निवडून आलो आणि उपाध्यक्ष झालो. बाळासाहेबांचे जे वाक्य होतं का माझ्या माता भगिनीच्या डोक्यावरचा हंडा तुम्ही खाली उतरवा आणि ते उतरवण्याचं काम मी त्या ठिकाणी प्रामाणिकपणे केले. 110 करोड रुपयाची कामं या कर्जत मतदारसंघामध्ये आम्ही त्यावेळेला केली. आज मी मतदारसंघामध्ये फिरत असताना अतिशय चांगलं वातावरण आहे. प्रत्येक माता भगिनी त्या ठिकाणी स्वागत करतायत. अरे बाबा, तू त्यावेळेला जी वॉटर स्कीम दिली त्या वॉटर स्कीमचं आम्ही आज या ठिकाणी पाणी पितोय. अतिशय चांगल्या पद्धतीच्या माता भगिनी त्या ठिकाणी स्वागत करतायत आणि मी खात्रीने सांगेन का मला 5 वर्षाचा जर कालावधी मिळाला, मी फक्त सदस्य म्हणून जरी त्या पंचायत समितीमध्ये गेलो, प्रशासन कसं चालवायचं, प्रशासनासाठी काय करायला लागतं याची स्टडी माझी अतिशय चांगली आहे. प्रशासनाला मी सुतासारखं सरळ करून जे वाड्या पाड्या दलित वस्ती ज्या काही विकासापासून वंचित असतील त्याचं काम या ठिकाणी 100% करून पुढच्या 5 वर्षाला जो उमेदवार उभा राहील तेव्हा असा कुठलाच प्रश्न येणार नाही का भाई शिंदे होते ते काम काय केलं. मी ज्या वेळेला निवडून आलो, माझा कालावधी संपल्यानंतर माझ्यानंतर माझा उत्तराधिकारी म्हणून राम वाघमारे त्याला उभा राहिला. त्यावेळेला राम वाघमारेला सुद्धा लोकांनी प्रचंड मतांनी निवडून दिला, केवळ आम्ही केलेली विकास कामं. असे अनेक गावं, अनेक रस्ते त्या ठिकाणी मुख्य रस्त्याला आम्ही त्या ठिकाणी जोडलेले आहे. त्यामुळे विकासाच्या बाबतीमध्ये आम्ही निश्चितच त्या ठिकाणी पुढे राहणार आहेत. आणि विकास करत असताना हे कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचा सपोर्ट आम्हाला आहे. त्या ठिकाणी मावळचे खासदार श्रीरंगआप्पा बारणे आमच्या त्या ठिकाणी बरोबर आहेत. आणि मग ही सगळी लोक एकत्र येऊन जर आम्ही काम करायचं ठरवलं तर पुढच्या 5 वर्षाला कुठलाही काम गावामध्ये राहणार नाही, हे मात्र मी तुम्हाला ठामपणे सांगतो.
ईडीकडून दोषमुक्त झाल्यानंतर मंत्री छगन भुजबळ यांच्या समर्थकांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय.
नाशिक जिल्ह्यातील येवला शहरात भुजबळ समर्थकांकडून आनंद व्यक्त करण्यात येतोय. येवला शहरात भुजबळ संपर्क कार्यालयाबाहेर बॅनर लावण्यात आला आहे. या बॅनरवर सत्य परेशान हो सकता है, पराजित नहीं असा आशय लिहिण्यात आलाय. दरम्यान या प्रकरणानंतर येवल्यातील राजकीय हालचालींना वेग आला असून प्रशासनाकडून परिस्थितीवर लक्ष ठेवण्यात येत आहे. कोर्टाने सत्याच्या बाजूने निर्णय दिल्याची प्रतिक्रिया भुजबळ कुटुंबाकडून देण्यात आली आहे. मंत्री छगन भुजबळ यांच्यासह ओम भुजबळ यांचीही मुक्तता झाल्यानंतर सर्वजण आनंदी असल्याचं समीर भुजबळ यांनी सांगितलंय. गेल्या 10 वर्षापासून विविध माध्यमातून या प्रकरणाशी संबंधित केस सुरू होत्या. मूळ प्रकरण ACB होतं. त्या प्रकरणातून 2021 साली मुक्तता करण्यात आली असून असंही समीर भुजबळ यांनी स्पष्ट केले. तसेच सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानुसार ईडीचे केसेस कशा पद्धतीने चालवल्या जातात या मुद्द्यावर सेशन कोर्टात बाजू मांडण्यात आली होती. कोर्टाने दोन्ही बाजू ऐकून घेत सत्याच्या बाजूने निकाल दिल्याचं नमूद केले.
सेंटर. भाऊ, साहेबांची आज यापूर्वीच महाराष्ट्र शासन घोटाळ्यातून निर्दोषमुक्त आले आणि काल ईडीने देखील दोषमुक्त केलंय. मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी काय प्रतिक्रिया आहे तुमची पहिली?
नाही, अतिशय सर्वजण जे आहे आनंदी आहेत, कारण का गेले 10 वर्षे जे आहे हे कोर्ट कचेऱ्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या केसेस चालू होत्या आणि त्यातली मूळ केस जी ACBची होती त्याच्यातून जे आहे 2021 साली जे आहे आम्हाला डिस्चार्ज करण्यात आलं होतं आणि त्याच धर्तीवर जे आहे नंतर सुप्रीम कोर्टातून पण वेगवेगळे निकाल आले की ह्या ईडीच्या केसेस कशा चालवायच्या, त्याच्यामध्ये शेड्यूल ऑफेन्स, प्रेडिकेट ऑफेन्स कसा असेल नसेल काय, तर त्या धर्तीवर जे आहे आम्ही पुन्हा जे आहे सेशन कोर्टामध्ये आमची बाजू मांडली होती आणि सुप्रीम कोर्टाच्या आधाराने हायकोर्टाने काही दिवसांपूर्वी अजून काही वेगळ्या केसेसमध्ये सुद्धा त्याच प्रकारे निकाल दिला होता आणि म्हणून त्याचा आधार घेऊन आम्ही कोर्टात जे आमची बाजू मांडली आणि कोर्टाने जे आहे आमची बाजू ऐकून जे आहे योग्य असा सत्याच्या बाजूने जो आहे तो निकाल दिलेला आहे.
प्रवाशांसाठी दिलासादायक बातमी समोर येते. येत्या 26 जानेवारीपासून हार्बर मार्गावरून AC local सेवा सुरू होणार आहे. ही AC local Chhatrapati Shivaji Maharaj terminus ते पनवेल दरम्यान धावणार आहे. सध्या मध्य रेल्वे एकूण 1820 लोकल फेऱ्या सुरू असून त्यापैकी 80 AC local मुख्य मार्गावर म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते कल्याण दरम्यान धावणार आहेत. 26 जानेवारीपासून हार्बर मार्गावर 14 AC local फेऱ्या सुरू करण्यात येणार आहे. तर पहिली AC local पहाटे 4:15 वाशीतून वडाळा रोडकडे धावेल. त्यानंतर ती परतीचा प्रवास करेल. पनवेलहून सकाळी 9:09 सुटणारी AC local Chhatrapati Shivaji Maharaj टर्मिनसला 10:30 पोहोचेल. संध्याकाळच्या पीक अवर्समध्ये 2 AC local धावणार असून एक वडाळा रोडवरून तर दुसरी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसहून सुटेल. एक AC local सुट्टीच्या दिवशी आणि सार्वजनिक सुट्ट्या वगळता इतर सर्व दिवशी धावणार आहेत.
सर, येत्या 26 तारखेपासनं मध्य रेल्वे एक्स्ट्रा ज्या लोकल असतील AC त्या सोडणार आहे. नक्की काय आहे त्यांचं टायमिंग कसं, वेळापत्रक कसं असेल, कशा प्रकारे त्यांचं हे असेल?
सध्या मध्य रेल्वेवरती एकूण 1820 लोकल चालू आहेत, ज्यापैकी 80 AC local ह्या मध्य रेल्वेच्या मुख्य मार्गावरती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपासून कल्याणपर्यंत चालवल्या जात आहेत. 26 जानेवारीला ह्या प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी मध्य रेल्वेकडनं 14 AC local ह्या हार्बर लाईनवरती छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपासून पनवेलपर्यंत चालवण्याची सुरुवात करण्यात येणार आहे. यामध्ये प्रामुख्याने ज्या लोकल आहेत, ही पहिली लोकल सकाळी 4:15 वाशीपासनं वडाळा रोडसाठी चालवली जाईल. यानंतरच्या याच्या कनेक्टिंग लोकलमध्ये ही 4 वाजून 15 मिनिट 16:46 वडाळा रोडला पोचलेली लोकल 5:06 वडाळा रोडपासनं परतीचा प्रवास चालू करून 6:08 पनवेलला पोचेल. यानंतर मध्य रेल्वेच्या माध्यम सकाळची जी पीक आहे त्या पीकमध्ये एक लोकल चालवली जात आहे, जी पनवेलवरनं 9:09 सुटून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला 10:30 पोचेल. याचप्रमाणे संध्याकाळच्या पीकमध्ये मध्य रेल्वेद्वारे 2 AC local चालवले जात आहेत, ज्यातली पहिली लोकल वडाळा रोडवरनं संध्याकाळी 5:30 वाजता निघून पनवेलला 6:32 पोचेल. यासोबतच दुसरी local AC local Chhatrapati Shivaji Maharaj टर्मिनसवरून संध्याकाळी 8 वाजता निघून पनवेलला रात्री 9:21 पोचेल. या लोकलच्या माध्यमातून आम्ही सर्व प्रवाशांसाठी ज्यांची जी प्रवाशांची अपेक्षा होती की हार्बर मार्गावरती देखील AC local चालू व्हावी, ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो आहोत. या सर्व लोकल सुट्टीच्या दिवशी आणि जे डेझिग्नेटेड हॉलिडे आहेत, जसं 15 ऑगस्टचा असू देत, स्वातंत्र्य दिन असू देत, प्रजासत्ताक दिन असू देत किंवा होळी असेल, दिवाळी असेल, अशा दिवशी सोडून बाकीच्या सर्व दिवशी या लोकल चालवल्या जातील. या लोकलच्या माध्यमातून प्रवाशांना आपण सुखकररित्या प्रवास करण्याचा एक पर्याय उपलब्ध करून देतो आहोत. आमचा सर्व प्रवाशांना हा विनम्र आग्रह आहे की कृपया आपण योग्य ते तिकीट घेऊनच हा ACचा प्रवास करावा आणि भविष्यामध्ये आपण मध्य रेल्वेच्या मेन लाईन असू द्यात किंवा हार्बर लाईन असू द्यात, यावरती प्रवाशांच्या आवश्यकतेनुसार आणखीन AC local किंवा प्रवाशांच्या ज्या गरजा लक्षात घेऊन आपण आणखीन लोकल चालू करण्याचा प्रयत्न हा करणार आहोत.
रत्नागिरी जिल्ह्यातील हातखंबा जिल्हा परिषद गटात शिंदे शिवसेनेत बंडखोरी उफाळून आली आहे. शिवसेनेकडून उमेदवारी न मिळाल्यामुळे माजी समाज कल्याण सभापती परशुराम कदम यांनी अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतलाय.
पक्षाने शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याला गाफील ठेवल्याचा आरोप कदम यांनी केलाय. फॉर्म भरल्याच्या आदल्या दिवसापर्यंत पक्षाकडून कोणतीही विचारणा करण्यात आलेली नाही, त्यामुळे अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान जनतेचा कौल पाहून पुढील निर्णय घेणार असल्याचंही कदम यांनी सांगितलंय. 21 तारखेपासून अनेकांचे फोन येत असून आपण केलेल्या कामाला मोठा पाठिंबा मिळत असल्याचंही त्यांनी दावा केलाय. काल दोन्ही नेत्यांनी राजकारणातील सध्याच्या राजकीय परिस्थितीवर परखड भाष्य केलंय.
दाखल केलेला आहे. का नेमकं असा निर्णय घ्यावा लागला, काय सांगाल?
नक्की आमचं चुकलं काय हे तर आमचंच आम्हाला कळलं नाही. गेले 7-8 वर्षापासून राजकीय जीवनामध्ये काम करतो आहे. जवळजवळ 3-3.5 4 वर्षानंतर जिल्हा परिषद निवडणूक पुनश्च लागली. मी या हातखंबा जिल्हा परिषद गटाचंच नेतृत्व 2017 ते 2022 केलेलं आहे आणि आज त्याच जिल्हा परिषद गटामध्ये आरक्षण पडलं आहे. आरक्षणामधूनच मी मागच्या वेळी निवडून आलो होतो, पण 21 तारखेला शेवटचा दिवस होता. पक्षाच्या कोणत्याच मंडळीने मला विचारणा केली नाही गेल्या आदल्या दिवसापर्यंत आणि म्हणून आम्ही दुसऱ्या दिवशी निर्णय घेतला की अपक्ष उमेदवारी अर्ज भरायचा. परंतु अपक्ष उमेदवारी अर्ज जरी भरला असला तरी जनमतांचा कौल, मतदार राजांचा कौल हा माझ्याकडून घेण्याचं काम चालू आहे. 21 तारखेला दुपारनंतर असंख्य लोकांचे मला फोन येत आहेत. या गोष्टीचं समाधानसुद्धा मला आहे की मी केलेल्या कार्याला पाठिंबा ते देत आहेत, याचा आनंद आहे. आणि 27 तारखेपर्यंत उमेदवारी अर्ज माघार घेण्याचं चाललं आहे, म्हणून आम्ही आमचं कुटुंब जनमतांचा कौल घेण्यासाठी आम्ही लोकांच्या दारोदारी जाणार आहोत आणि त्यानंतर मग आम्ही आमचा निर्णय कळवू.
वरिष्ठांशी अर्ज भरल्यानंतर वरिष्ठांशी काही संपर्क झाला आहे का? तर त्यांनी संपर्क केला का?
नाही,
सर, एकीकडे तुमचे गुरुसुद्धा तुम्ही म्हणजे गुरुबंधू आहेत बने साहेब, त्यांचासुद्धा उमेदवारी मिळाली नाही. काय सांगाल तुम्ही त्यांचे, तुम्हाला त्यांचा वरदहस्त होता बऱ्याच ठिकाणी म्हणजे तुमच्या वयाच्या सुरुवातीपासून, राजकारणाच्या सुरुवातीपासून ते गुरु शिष्याचं नातं तुमचं आहे.
राजकारणात आल्यावर त्यांनी मला बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने बनी साहेबांनी सुद्धा सल्ले देण्याचं खूप मोठं मोलाचं योगदान दिलं. आदरणीय सामंत साहेबांनी सुद्धा मला चांगल्या पद्धतीचं मला योगदान असायचं. त्याचबरोबर ज्यांचा मनाचा मोठेपणा म्हणा किंवा जे तो असेल ते सुद्धा आदरणीय भैया सामंत साहेब यांचंसुद्धा मला चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन आणि सहकार्य असलेलं आहे. म्हणून मी थोडंसं या निवडणुकीमध्ये मतदार राजाचा काय कौल आहे त्या निर्णयावरतीच माझी ठाम भूमिका असणार आहे. त्यानंतरच माझ्या या राजकीय जीवनाच्या प्रवासाला सुरुवात होईल.
राजकीय म्हणजे राजकारणात वेगवेगळे फासे पडत असतात, म्हणजे तुमच्या गुरुला पण त्या तिकीट मिळालं नाही, शिष्याला पण तिकीट मिळालं नाही.
ना असं काय ना, आता बने साहेबांच्या बाबतीत काय झालं त्या बाबतीत मला काहीच कल्पना नाही, पण या ठिकाणचा या जिल्हा परिषद गटातल्या लोकांनासुद्धा आज मनाला खतखत असेल की प्रामाणिकपणे मी काम करत होतो, लोकांची सेवा करत होतो, परंतु आम्हाला आदल्या दिवसापर्यंत का असं गाफील ठेवण्यात आलं या प्रश्नावरती पुढे आमचा प्रश्नचिन्ह तयार झालेलं आहे.
आज माणसाच्या मताला किंमत उरलेली नसून पैशांचा बाजार सुरू असल्याचा आरोप त्यांनी केलाय. सत्तेच्या राजकारणात शिसारी येणं आणि गुलामांचा बाजार सुरू असल्याचं मत व्यक्त करण्यात आलंय. यावेळी भाजप आणि शिंदे गटावरही टीका करण्यात आली. दिल्लीतील नेतृत्वाकडूनच घडामोडी सुरू असल्याचा दावा करण्यात आलाय. दरम्यान शरद पवार आणि अजित पवार यांच्यातील राजकीय समीकरणाबाबतही वक्तव्य करण्यात आले. दोघांचे उमेदवार एकाच चिन्हावर निवडणूक लढवत असल्याचं सांगत शरद पवार हे अजित पवारांसह महाविकास आघाडीत येतील असा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. तसेच अजित पवारांवर कार्यवाही होऊन त्यांना सरकारमधून बाहेर पडावं लागेल असं वक्तव्य करण्यात आलंय. सोलापूर संदर्भात बोलताना सोलापुरात दोन्ही शिवसेना एकत्र लढत असल्याबाबत कोणतीही अधिकृत माहिती नसल्याचं सांगण्यात आले. उद्धव ठाकरे असा निर्णय घेणार नाहीत असं वक्तव्य करण्यात आले. राज ठाकरे यांच्याबाबत बोलताना पक्ष म्हणून आम्ही एकत्र आलो आहोत आणि सगळं विसरणं महत्त्वाचं असल्याचं मत व्यक्त करण्यात आले. भुजबळ निर्दोष असल्याचं निकाल आल्यानंतर ईडीने प्रायश्चित्त घ्यायला हवं असं विधान करण्यात आले. भाजपकडे सत्ता असेपर्यंत सर्वजण त्यांच्यासोबत राहतील अशी टीकाही यावेळी करण्यात आली. शिंदे गट आणि भाजपमधील संबंधावर भाष्य करताना गटस्थापनेतून पुढे घटस्थापनेची शक्यता व्यक्त करण्यात आली. तसेच केडीएमसीतील काही नगरसेवकांबाबत पोस्टर लावण्याचाही इशारा देण्यात आला. रामदास कदम यांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया देताना त्यांच्या पक्षाकडूनही त्यांच्याकडे फारसं लक्ष दिलं जात नसल्याचं सांगण्यात आलंय. तर प्रकाश आंबेडकर यांच्याबाबत बोलताना ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू असून ते महान व्यक्तिमत्व असल्याचं सांगण्यात येते.